बघू शकता गाईज, वरती गेले आहेत खूप मुलं. हा टॉप आहे किल्ल्याचा, सायन किल्ल्याचा हा टॉप आहे गाईज. इकडे तर खूप छान आहे वरती, खूप भारी वाटतं. इकडे झाडे खूप आले आहेत गाईज. काय आहे असं, काय आहे? जंगल? अरे जंगल नाही, सायन किल्ला आहे. अरे काय करताय तू? अरे पाग.
ताजा वाटते सगळे हिरवे.
हाय गाईज, गुड आफ्टरनून. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मी आणि माझा मित्र आम्ही दोघे आता आलो आहोत सायन किल्ला ह्या ठिकाणी, कारण खूप दिवसापासून इच्छा होती की सायन किल्ल्याला जाऊया आणि एक दिवस भेट देऊया. खूप फेमस आहे हा सायन किल्ला. लहानपणापासून आम्ही इथे नेहमी यायचो. आता काही वर्षांपासून इथे येणं बंद केलं आहे, पण लहानपणी आम्ही नेहमी यायचो, आहे की नाही नितीन? शाळेत असताना पण खूप आम्ही इकडे यायचो.
भरपूर भरपूर आम्ही इकडेच भरपूर एन्जॉय करायचो, भरपूर खेळायचो इकडे.
हा गेट आहे सायन किल्ल्याचा, तर वरती जाऊया. पायऱ्या आहे तिकडनं जायला सायन किल्ल्याला.
सावकाश सावकाश, पाऊस पडलाय रे, अरे
खूप जुनी आठवण लक्षात आली यार पण, कारण लहान असताना गाईज आम्ही ना नेहमी यायचो इकडे शाळेतून सायन किल्ल्यावरती, खूप मस्ती करायचो. पण आता काय दिवस गेले ते, आहे की नाही? आता सगळे कामं धंद्याला लागले, त्यामुळे वेळ भेटत नाही.
दिवस गेले.
काय आहे असं, काय आहे? जंगल? अरे जंगल नाही, सायन किल्ला आहे. अरे काय करताय तू? अरे पाग.
तर ते
बघा, पंडित जवाहरलाल नेहरू उद्यान, सायन किल्ला, एफ विभाग, असं एफ उत्तर विभाग. पण इकडे तर खूप छान आहे वरती, खूप भारी वाटतं. इकडे झाडे खूप आले आहेत काही.
किल्ला एक टायमाला ना बंद केला होता. किल्ला बंद केला होता एक टायमाला इकडे, मला असं आठवतं. इकडे म्हणजे मुलं नशा वगैरे करायला यायचे, तर बंद केला होता किल्ला, आहे ना?
हा हा
बंद केला होता ना किल्ला म्हणजे मग हा किल्ला वापस चालू केला.
हा. मग आता
माझं हेल्मेट भिजतंय जरा, मी असं पकडतो. हा किल्ला वापस चालू केला. आता इकडे लव पॉईंट झालाय. तर आपल्याकडे असलेले आयटम
लोक पण येतात ना फिरायला लांबून लांबून पण, लोक पण येतात ना बरेच.
हा येतात येतात येतात. आता पाऊस चालू म्हणून थोडं हे आहे, पण इकडं लव पॉईंट आहे. हे बघा, आता बघा एक जोडपं आले, तुम्हाला मी दाखवतो. या इकडे. हे बघा, ताजं वाटते सगळे हिरवे. ऐकलं होतं मी, भरपूर इकडे फोटो काढतात. आता पाऊस पडतोय म्हणून पब्लिक कमी येते. पाऊस नसला ना तर इकडे पब्लिक एवढी असते ना, उभा राहायला सुद्धा जागा नसते. येतात इथे, बसतात, खेळतात, लहान लहान मुलं, फॅमिली, वयस्कर सर्व येतात, एन्जॉय करतात आणि घरी जातात. पाऊस आहे ना म्हणून आज कोण नाही.
खूप हिरवळ झाली आहे गाईज इकडे आणि पाऊस पडल्यामुळे पण खूप सगळं चिखल झाला आहे आणि सध्या कोणी इकडे आले नाहीत जास्त कोणी. आणि ते कोणी आले नाहीत ना आज जास्त कोणीच पावसामुळे?
पावसामुळे कोण नाही इकडे जास्त.
नाही तर खूप लोक असतात का?
भरपूर. पावसामुळे जास्त कोण इकडे येत नाही. आज मला पण तुझ्यामुळे इकडे यायला भेटलं असं दसऱ्याच्या दिवशी.
खूप वरती आहे. इकडनं पण पायऱ्या आहेत गाईज वरती जायला. चला वरती चला.
आंबे इकडून आता तोडून भरपूर पुरं झाड तोडून नेतं तिथून.
हा.
हा, आम्ही इकडे लहानपणी इथे आपट्याची झाडं घ्यायला यायचो इकडे.
झाडं का पानं?
पानं घ्यायला यायचो असं, म्हणजे ते झाड वगैरे पान.
खूप वरती आहे गाईज, बघू शकता वरती पण अजून खूप पायऱ्या आहेत.
वर
हा, वरती बघू शकता गाईज तुम्ही. हा मेन पॉइंट आहे किल्ल्याचा गाईज. आम्ही पण आजच अचानक इकडे आल्यामुळे ठरवलं इकडे यायचं सायन किल्ल्यावरती, नाही तर आपल्याला कुठे वेळ भेटतो?
वेळ भेटत नाही ते.
वेळच भेटत नाही काहीच इकडे कुठे फिरण्यासाठी.
जिथून आम्ही फोन घेतला ना ते शोरूमच्या बाजूला थोडं 10-5 मिनिटाच्या अंतरावरच सायन किल्ला आहे.
असल्यामुळे आम्ही आलो.
आलो तिकडे बघायला.
ते बघा, तिकडनं मुलं येतात ते काही खाली वरती गेले आहेत. खूप वरती गेलेत रे ते.
भरपूर वर गेलो.
ते बघ ना कसे दिसतात वरती, ते बघ. दिसले का? काहीतरी व्हिडिओ काढतात वाटतं ते लोक.
आता पावसात एवढ्या वर जाणं मला नाही वाटत योग्य आहे.
आपण जायचं की नको वरती?
स्लिप वगैरे व्हायचे चान्सेस असतात. ते इथले रहिवासी आहेत नाही ना, ते इकडे रहिवासी आहेत म्हणून ते वर जातात, येतात.
जाऊया का नको? लोक चाललेत अजून तिकडनं त्या झाडामधून, बघू शकता तिकडे वरती चाललेत. दिसतात काय रे तुला? ते बघ, ते चाललेत, त्यांचे डोके दिसतात बघ.
हा, दिसतात ना. आपण चाललाय वाटतं तिकडेच. त्यांची कशी प्रॅक्टिस असते ना.
ए, ऊपर जाने के लिए रास्ता है क्या?
हा.
किधर से? लेकिन ये सीढ़ी है, पायरी है क्या? पायरी है ऐसा? किती उंच झाड आहे तो.
हा, सीडी आहे.
लहान मुलांना पण खेळण्यासाठी आहे ना इकडे.
भरपूर काय आहे.
मग आता काय करूया, निघूया का आपण?
जाऊया आपण आता, पाऊस यायची शक्यता आली आहे थोडी.
पाऊस भरपूर असल्यामुळे ना.
पुढे म्हणून आपल्याला लवकर जावं लागेल.
आम्ही पण जाणार होतो, पण पाऊस भरपूर पडल्या कारणाने आणि पावसाची शक्यता खूप जास्त आहे. तिकडे गेल्यावरती पाय पण स्लिप होतात, त्यामुळे आम्ही गेलो नाही. हा टॉप आहे किल्ल्याचा, सायन किल्ल्याचा हा टॉप आहे गाईज. मी आता मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असल्यामुळे आम्ही शॉर्टकटमध्ये तुम्हाला गाईज सर्व दाखवलं आहे. आणि आता आम्ही निघूया.
निघूया आता.
निघतो आम्ही.
नेक्स्ट व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला वरचा पूर्ण टॉप सायन किल्ल्याचा तो दाखवणार.
नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया तुम्हाला. चला तर गाईज, आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आम्ही इकडेच एंड करूया.
एंड करूया आपण.
इकडेच एंड करूया गाईज हा व्हिडिओ आणि आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये माझ्या मित्रासोबत.
पुढच्या व्हिडिओ.
चला तर गाईज, बाय बाय.